बंधू राज्य माता निंदू भरत केली. देवात आणि त्यांच्यात अंतर पाडणाऱ्या गोष्टी होत्या. होय बाप माय वर्जाविती, देवात आणि तुमच्यात अंतर पडत असेल, जगण्याला अर्थ नाही. आता थोडंसं आपण पुन्हा कुरुक्षेत्रावर जाऊ. महाभारतीय युद्ध सुरू झालेलं नाही आहे. भगवंत अर्जुनाच्या रथाचे सारथी बनलेले आहेत. आजच्या भाषेमध्ये ड्रायव्हर. ड्रायव्हरला सांगितलं चल तिकडे, त्यांनी घेऊन जायचं. ड्रायव्हरला सांगितलं थांब, साईडला लाव गाडी, तो थांबतो. इथे थांबव, इथे उभी कर. अर्जुनाने आदेश दिला, सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मेच्युत. अच्युता, दोन सैन्याच्या मधोमध जरा रथ घेऊन चाल. दोन सैन्य कुरुक्षेत्रावर समोरासमोर आहेत. एका बाजूला अकरा अक्षौहिणी आहे, दुसऱ्या बाजूला सात अक्षौहिणी आहे. एका अक्षौहिणी सैन्यामध्ये दोन लाख चाळीस हजारच्या आसपास माणसं असतात. घोडे हत्ती वेगळे, असे अकरा गुणले दोन लाख चाळीस हजार त्यांचे. समोरासमोर सैन्याचा सागर आहे आणि अर्जुनाला ते पाहायचं आहे. आता दुर्बीण लावूनच पाहावं लागणार. असे आपल्या समोरासमोर असेच थोडे आहेत ते आलेले, काही किलोमीटरचं अंतर असेल. म्हणाले मी पाहतो. यावदेता निरीक्षेहम योद्धुकामानवस्थिताम कैर्मया सह योद्धव्यमस्मिन रणसमुद्यमे. आणि दिसलं आचार्यान मातुलान भा भ्रातृन पुत्रान पौत्रान सखीन तथा श्वसुरान सासरे मामा पुतणे नातवंड. पांडवांचा सख्खा मामा समोरच्या ल ल याच्यात होता. कोण? तो शल्य, मद्रदेशचा राजा, माता माद्रीचा भाऊ, नकुल सहदेवांचा सख्खा आणि या तिघांचा सावत्र मामा कौरवांच्या सैन्यात होता. होता तो आला भाच्यांच्या बाजूने लढायला, त्याचं सैन्य घेऊन आला. पण येता येता जिथे जिथे मुक्काम पडले ना महाराज, तिथे तिथे व्यवस्था दुर्योधनाच्या बाजूने झाली. शेवटच्या मुक्कामाला इतका प्रसन्न झाला, काही अडचण नाही. घोड्यांना हत्तींना चारा पाण्यापासून सैन्याच्या भोजनाची आणि निवासाच्या सगळ्या उत्तम व्यवस्था. म्हणाले प्रसन्न आहे मी माझ्या भाच्यावर.
काय छान व्यवस्था केली माझ्या भाच्यानी, अजिबात त्रास नाही झाला. शेवटचा मुक्काम होता. दुर्योधन कोपऱ्यातनं पुढे आला, जय हरी मामा. म्हणाले तू? हा म्हणाले आपलीच तर व्यवस्था होती सगळी, काही त्रास काही अडचण? म्हणाले अडचण नाही, पण ही व्यवस्था हो आपणच केली होती. तुम्हाला गुजरातमध्ये जायचं तर बस आपली होती, गौहाटीला जायचं असेल तर विमान आपलंच होतं. विठ्ठल व्यवस्था आपली होती. बोला काही अडचण? म्हणे नाही. प्रसन्न? प्रसन्न. बोल काय पाहिजे? हा, काय मागणार? या ना मग आपल्या बाजूने सरकार स्थापन करू. जावं लागलं ना. सख्खा मामा दिसले, सगळं मी सांगत मोहग्रस्त झाला. एतान्न हंतुमिच्छामी, नाही मारणार. घ्नतोपि मधुसूदन अपि त्रैलोक्य राज्यस्य हेतो ह्युन्नुमही कृते. त्यांना समजत नाही. यद्यपेतेन पश्यन्ति लोभोपहत चेतसा कुलक्षय कृतम दोषम मित्रद्रोहे च पातकम हम्म अहोबत महत् पापम कर्तुम. मी सगळं नाही सांगितलं मुद्दाम. वर्ण संकर होईल, संकराने मग स्त्रिया भ्रष्ट होतील, मग स्त्रीशूल दृष्टा असून न वार्ष्णेय जायते, वर्णसंकर संकरो नरकाय पतंती पितरे शुचा शुचौ पितर असे नरकात पडतील वगैरे वगैरे, मग लुप्त पिंडोदक क्रिया वगैरे सगळे होतील, मोठं पाप होईल. इथे एक ओवी अशी आहे, एवढ्या पापाच्या योगाने द्वारकेचा राणा जो तू पांडवांच्या घरी राहतोय, राहशील का? तुझसी अंतराय घडेल, मग सांग पामुचे काय उरेल, तेणे दुःखे हिये फुटेल तुझ विण कृष्णा. न लढण्याची सगळी कारणं देत असताना एक मोठं कारण हे आहे की तू दूर जाशील, तुझसी अंतराय घडेल. आणि कृष्णा तुझ्याशी अंतर नाही, त्याच्यासाठी हे युद्धही नको, ते राज्यही नको, ते मुकुटही नको, ते भोगही नको आणि ते सुखही नको. तुका म्हणे अंतराय देवी काय जिणे ते, मग काय जगण्याला काय अर्थ राहिला का? श्रेयो भोक्तुम भैक्षमपीह लोके हत्वार्थ कामांसु गुरु निहैव. श्रेयो भोक्तुम, मला ह्याना मारण्यापेक्षा भिक्षान्न मागून जगणं पसंत करेल, पण नको हे युद्ध, कारण तू दूर जाशील. तुका म्हणे अंतराय. आणि आपण किती छोट्या छोट्या गोष्टीसाठी देवामध्ये आपल्यात अंतर पाडतो. निवडणूक आली की हजार रुपये फुली, तुझसी अंतराय घडेल नाही का? ज्या संतांनी सांगितलं त्यांचं एकदा स्मरण करूया. ज्ञानेश्वर.